ही जी माझ्या पाठीमागे तुम्ही गर्दी बघता आहात ती ही पैशासाठी नसून फक्त एक भावासाठी बहिणीचं एक प्रेम आहे. पैशाचा यामध्ये काही विषय नाही आहे. ह्या महिला ज्या इथून लांबून लांबून आलेल्या आहेत, फक्त भावाप्रती आपलं प्रेम व्यक्त करण्यासाठी आलेले आहेत.
ह्या योजनेमुळे सर्वसामान्य महिलांसाठी त्याचा खूप मोठा आधार आहे की जे आजपर्यंत मुख्यमंत्री असं कोणतेही झाले नाही त्याच्या आधी, आणि आताचे हे मुख्यमंत्री Eknath Shinde साहेब आहेत त्यांच्यामुळे सर्वसामान्य महिलांना खूप मोठं पाठबळ मिळालेलं आहे.
आज 1 कोटी 10 लाख माझ्या बहिणींच्या खात्यात हे पैसे जमा झाले. हे आजवरच्या इतिहासातलं पहिलं काम आहे. आज मी जेव्हा जेव्हा आम्ही महिलांशी संवाद साधतो, बहिणींशी संवाद साधतो, तेव्हा त्यांना विचारतो काय करणार. माझ्या माता भगिनींना एवढंच आम्ही सांगतो, कधी हे सरकार कधी खोटं बोलणार नाही, जे होणार नाही ते बोलणार नाही, जे होणार आहे तेच आम्ही बोलणार. आणि म्हणून मुलींच्या शिक्षणाचं पण 100% खर्च सरकारने उचलला. एक कोल्हापूर हे असं शहर आहे, या शहरामध्ये देखील या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त माझ्या बहिणींनी या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेत. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला धन्यवाद देतो.